साई समितीचं गाणं डीजेवर कसं वाजतं या गणगण. साई समितीचं गाणं डीजेवर कसं वाजतं या गणगण.
श्री साई सहाय्य समितीतर्फे इगतपुरी ते शिर्डी भव्य पालखी पदयात्रेचं आयोजन करण्यात येतं. सदर पालखी सोहळ्यात सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यक्रमांची मोठ्या प्रमाणात रेलचेल असते. इगतपुरी शहरातील हजारो साई भक्त, महिला भगिनी, लहान साई सेवक मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन पालखीची शोभा वाढवतात. पालखी सोहळ्यामध्ये सामाजिक एकोपा जपून साईबाबांची श्रद्धा, सबुरी ही बाबांची शिकवण जोपासली जाते. ही पालखी इगतपुरी तालुक्याचं भूषण आहे. या संदर्भात मनोगत व्यक्त करताना साई सेवक.
साई साया समिती इगतपुरी यांच्या वतीनं अ, साला सालाबादप्रमाणे याही वर्षी अ, इगतपुरी ते शिर्डी पदयात्रा एकवीस डिसेंबर ते चोवीस डिसेंबरपर्यंत अ, जाणार असून त्या स- पदयात्रेमध्ये आम्ही पण सहपरिवार सहभागी होत असतो दरवर्षीप्रमाणे. याही वर्षी आम्ही जाणार आहे. अ, तरी पण ते शाहीमधल्या अ, सर्व व्यवस्था आणि सगळे नियोजन हे एकदम अ, स- अ, व्यवस्थित असतं आणि आनंद घेण्यासारखं असतं.
नमस्कार, मी योगेश चांदवडकर. आज अ, आमच्या इथून श्री साई साह्य समितीमार्फत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साई पालखी पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सदर साई साह्य समिती ही अत्यंत असं बऱ्याच वर्षापासूनचं विश्वासू असं साई भक्तांचं पालखीला जाण्याचं एक योग्य असं स्थान आहे. त्यांच्यामार्फत बऱ्याचशा अ, सुविधा उपलब्ध केल्या जातात. तसेच सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रम त्यांच्यामार्फत राबवले जातात व गावातील अशी पहिली पालखी आहे की ज्यांचं कोणताही भेदभाव न करता सगळ्यांना सामावून घेऊन, सगळ्यांना एकत्र करून ही पालखी आज अ, सालाबादप्रमाणे याही वर्षी आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी या साई पालखीचा भक्ताचा भक्तांनी सगळ्या साई पालखीचा लाभ घ्यावा ही विनंती.